राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी मिळून एक ट्रेलर काय लॉन्च केला, सगळेच पक्ष मिळून पिक्चर बनवण्याच्या तयारीत लागले नाही का? म्हणजे राज ठाकरेंनी म्हटले मी टाळी द्यायला तयार, उद्धव ठाकरे म्हटले माझी हरकत नाही, फक्त महायुतीतील नेत्यांशी भेटणं गाठणं सोडा. एवढं सांगून दोघंही परदेशात निघून गेले. मागे इकडे एकनाथ शिंदेंना प्रश्न करताच घाम फुटला आणि पत्रकाराला झिटकारलं. तिकडे देवेंद्र फडणवीस म्हणाले आता ती वेळ मला वाटत नाही की दोन्ही ठाकरे एक होतील. पण हे झालं वरवरचं बोलणं. आतल्या गोष्टी सांगतायत की ठाकरेंनी चांगलाच झटका दिलाय. नेमकं घडलंय का? उद्धव ठाकरे अजून परदेशातून आले नाहीयेत. राज ठाकरे आले आणि आल्यानंतर युतीचं घोडं कुठं अडलंय हे समजून घेण्यासाठी पत्रकार यांना त्या अँगलने चर्चा करू लागले. राज ठाकरे काही बातमी द्यायला तयार नव्हते, पण त्याआधी एक बातमी फुटली की उदय सामंत आणि राज ठाकरे यांची भेट होती सूत्रांच्या हवाल्याने, आणि 2 दिवसांपूर्वी सूत्र खरे ठरले आणि राज ठाकरे आणि उदय सामंत यांची भेट झाली. त्याच्या आधी एक टाइमलाईनवरती बातमी होती की वर्षा बंगल्यावरती राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली आहे. म्हणजे थोडक्यात मुंबई महानगरपालिका निवडणुका राज ठाकरेंशिवाय पुढे जाणं शक्य नाही. एकतर राज ठाकरेंनी स्किप व्हावं स्वतःहून किंवा त्यांना कुणालाही स्किप करता येणार नाही. आणि त्यामुळे जरी वरती दाखवत असले की दोन्ही ठाकरे एक होण्याने आम्हाला काही फरक पडत नाही, पण आतल्या सगळ्या घडामोडी हालचालींचा अंदाज देत आहेत की चांगलाच फरक पडतोय आणि चांगल्या चांगल्यांच्या बुडाखाली आग लागते. राज ठाकरे नेमकं काय भूमिका घेतात हा नंतरचा भाग असला तरी सध्याच्या घडीला उद्धव ठाकरे पुन्हा एकदा किंगमेकरच्या भूमिकेत येऊ शकतात. अर्थात उंटावरून शेळे हाकण्यातला हे माझं काही स्टेटमेंट नाहीये, लक्षात घ्या. ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता, आमदार खासदार त्यांना सोडून गेले होते, पक्षचिन्ह त्यांच्याकडून घेतलं गेलं होतं, त्यावेळी एक अभूतपूर्व सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरेंच्या बाजूने तयार झाली होती. तीच लाट पुन्हा रिपीट होताना दिसते. एकीकडे सुप्रीम कोर्टाने उद्धव ठाकरेंच्या सुनावणीबाबत लांबवलेला निर्णय, दुसरा मुद्दा राज ठाकरे टाळी देणार देणार म्हणता म्हणता घेतलेला युटर्न, तिसरी गोष्ट म्हणजे इतक्या लोकांचा आपल्याच लोकांचा विरोध असताना सुद्धा ठाकरेंनी शरद पवारांना दिलेली साथ आणि पवारांनी युतीसोबत जाण्याचा घेतलेला निर्णय, या सगळ्या गोष्टी जर एकंदरीत लक्षात घेतला तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट तयार झाली. जे मुंबईतील लोक नाहीयेत त्यांना कळणार नाही की मुंबई आणि शिवसेनेचं नेमकं समीकरण कसं आहे. म्हणजे आपण जे लोक मुंबईच्या बाहेर आहोत त्या लोकांना हे सांगणं कठीण आहे की ठाकरे मुंबई महानगरपालिकेवर नसताना किंवा ठाकरेंशिवाय मुंबई महानगरपालिका खेचून आणणं किती अवघड आहे. बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हापासून शिवसेना स्थापन केली, काही एखादा अर्धा अपवाद वगळता कायमस्वरूपी मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा दबदबा राहिला.
मुंबईमध्ये जे मराठी मतदार आहेत ते बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर मतदान करतात. बाळासाहेब ठाकरेंनंतर त्यांनी ती परंपरा उद्धव ठाकरेंसोबत सुरू ठेवली आणि आता उद्धव ठाकरेंशिवाय कुठली शिवसेना निवडायची असं मात्र मुंबईकर करतील की नाही हा प्रश्न तयार होतो. आणि विशेषतः मराठी अस्मितेशी नातं. आता याच मुंबईमध्ये सगळ्यात मोठा दबदबा आहे उद्धव ठाकरेंनंतर तो राज ठाकरे यांचा. भलेही महानगरपालिकेवर त्यांची सत्ता नसू द्या, भलेही त्यांचे फार काही नगरसेवक नसू द्यात, मात्र राज ठाकरेंना मानणारा एक मोठा वर्ग जो आहे तो मुंबईमध्ये. आणि हेच राज ठाकरे महानगरपालिकेला नेमकी कोणती भूमिका घेणार ती भूमिका सर्वच पक्षांसाठी निर्णायक ठरणार आहे. आणि विशेषतः उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे जण जर एक होत होते तर मात्र विरोधकांची घरबसल्या फाटणार होती. पण तसं होतंय की नाही अजूनही हा विषय तळ्यात मळ्यात आहे. ज्या पद्धतीने पवारांनी गुगली टाकली की दोन्ही राष्ट्रवादी एक करायचं की नाही यावरती सुप्रिया सुळे निर्णय घेतील आणि त्यानंतर जयंत पाटलांनी सूत्रांच्या हवाल्याने मिळालेल्या माहितीनुसार सध्या एकत्रीकरणाचा विलिनीकरणाचा मुद्दा डायव्हर्ट करा आणि स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांवर फोकस करा हे सांगून अजून तरी तसं काही नाही बुवा हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. अगदी त्याच पद्धतीने राज ठाकरे आणि उदय सामंत यांची होणारी भेट, एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंच्या घरी जाणं, राज ठाकरेंनी वर्षा बंगल्यावर जाणं याचा सारासार विचार करून जर पुन्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकीपाशी जर येऊन यांचं घोडं अडलं किंवा एकी जर यांची झाली तर मात्र मुंबई महानगरपालिकेचं चित्र बदलू शकतं. फक्त मुंबई महानगरपालिकेचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात चित्र बदलू शकतं. शिवसेनेची ताकद आहे विधानसभा निवडणुकांमध्ये, ठीक आहे 20 आमदार शिवसेनेचे निवडून आले, पण यावरती कोणीच विचार करायला तयार नाही की त्यांना मिळालं पक्ष आणि चिन्ह हे सुद्धा 6 महिने जुनं आहे. आणि 6 महिने जुनं असलेलं पक्ष आणि चिन्ह घेऊन जर ठाकरे 20 आमदार आणि 10 खासदार जर निवडून आणू शकत असतील तर मग त्या ठाकरेंची ताकद किती. अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी कितीही कांगावा करू द्यात की आम्ही एवढे आमदारांना आम्ही एवढे खासदार निवडून आणले, मग दाखवायचे होते नवीन पक्ष नवीन चिन्ह घेऊन निवडून आणून. हे माझं नाही, हे ओव्हरऑल जे होतं ते शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मानणाऱ्या लोकांचं मत होतं. पण आमचं जर वैयक्तिक मत विचाराल तर ही गोष्ट मान्य करून चालावी लागेल की शिवसेनेला 6 महिने अगोदरच नवीन पक्षाचं नाव, नवीन चिन्ह मिळतं आणि 6 महिन्यामध्ये तुमचं पक्ष आणि चिन्ह तुम्ही तळागाळापर्यंत पोहोचू शकत नाही. अनेकांचे राजकीय आयुष्य, अनेकांच्या राजकीय पिढ्या जातात तेव्हा कुठेतरी तो व्यक्ती नेता बनत असतो आणि उद्धव ठाकरेंनी मात्र ते करून दाखवलंय. आणि हीच एक गोष्ट आहे की ज्यामुळे उद्धव ठाकरेंना अंडर एस्टिमेट करणं सध्या एकनाथ शिंदे किंवा महायुतीला जमत नाही. आणि त्यामुळे जर हे दोन ठाकरे जर कधी एक होत आहेत तर मात्र पळताभुई थोडी विरोधकांची होऊ शकतात. आणि तसं झालंही नाही तरी सुद्धा आता उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे. ही सहानुभूतीची लाट महानगरपालिका निवडणुकांमध्ये एक वेगळा करिश्मा दाखवू शकते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.